नागपुर जिल्हा अंतर्गत येणाऱ्या सुर्यलक्ष्मी कॉटन मिल येथे कामगार विभागाच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कामगार कायद्याच्या अंमलबजावणीचा आढावा घेतला. ही बैठक राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. या बैठकीमध्ये कंपनीत अनेक कंत्राटी कामगारांमार्फत शोषण होत असल्याचे उघडकीस आले. कामगारांना नियमानुसार पगार, सुट्टी, पीएफ आणि विमा योजनेचा लाभ मिळत नसल्याचे दिसून आले. त्यावर सखोल चौकशी करून सर्व कामगारांना न्याय मिळवून देण्याचे तसेच कंपनी प्रशासनावर कठोर कारवाई करण्याचे निर्देश राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी दिले. कामगारांचे प्रलंबित ॲग्रीमेंट देखील तात्काळ पूर्ण करण्याबाबत त्यांनी कंपनी प्रशासनाला ताकीद दिली व यापुढे अशा पद्धतीची वागणूक, वर्तणूक सहन केली जाणार नाही व कंपनीला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतील असे देखील त्यांनी ठणकावून सांगितले. यावेळी अप्पर कामगार आयुक्त किशोर दहिफळकर, सहाय्यक कामगार आयुक्त उज्ज्वल लोया, राजदीप धुर्वे, कंपनी सीईओ सिद्धांत शर्मा, व्हाईस प्रेसिडेंट बी. ए. थोरात, कामगार प्रतिनिधी योगेश गडे, प्रदीप बावणे, जगदीश पटले, रेवनाथ मदनकर, संजय अजबैले, मुकेश बिरनवार, कैलास सुवासवार व मोठ्या प्रमाणात कामगार उपस्थित होते.
कराना चाहिए वो करेंगे ना, तो फिर तुम्हारी पूरी हालत खराब हो जाएंगी. ये मजाक समझ के रखेंगे आप लोगों ने? आम्हालाही कामगारांचा आणि मॅनेजमेंटचा संबंध चांगले राहिले पाहिजे. त्यांनी आपसात बसून संवाद करायला पाहिजे. संवाद करून कुठल्याही राजकीय हस्तक्षेपाची गरज नसावी या विचारधारेपैकी मी एक आहो. पण तुम्ही जर असं वागत असाल तर मी तुम्हाला 2 मिनिटात राईट करतो. आम्ही लक्ष घालत नाही याचा अर्थ आमचं दुर्लक्ष करून यांना वाऱ्यावर सोडणार असं होणार नाही. सरकार काय कमकुवत आहे का, कमजोर आहे का? त्यांनी मनात घेतलं तर 2 मिनिटात ठीक करते तुमचे.